हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण चमचमीत अशी पावभाजी बनवणार आहोत. अगदी घरगुती पद्धतीने बनवणार आहोत आणि एकदम परफेक्ट असं मेजरमेंट आहे. किती भाज्यांसाठी किती कांदे किंवा टोमॅटो या सर्व गोष्टींचं अगदी परफेक्ट मेजरमेंट इथे घेतलेलं आहे. घरी सहज उपलब्ध असणाऱ्या भाज्यांपासून आपण पावभाजी अगदी घरगुती पद्धतीने बनवली तरीसुद्धा याची चव मात्र अगदी बाहेर भेटते त्या पद्धतीने लागते. या पद्धतीने एकदा जरी तुम्ही पावभाजी घरी बनवली तर बाहेरून पावभाजी विकत घेऊन खाणं तुम्ही विसरून जाल. पूर्ण टिप्ससह हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, त्यामुळे स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया. बरेच जण बाहेर जेवायला गेले किंवा मग नाश्ता करायचा म्हटलं तर आपण बाहेर गेल्यानंतर शक्यतो पावभाजीच खातो आणि बाहेरची पावभाजी सर्वांना आवडते सुद्धा. पण बाहेरच्या चवीची पावभाजी अगदी हायजेनिक पद्धतीने आपण सुद्धा घरच्या घरी बनवू शकतो. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला किती भाज्या वापरायच्या हे सांगितलेलं आहे. शिवाय याच्या प्रमाणासह याच्या साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. इथे व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगणारच आहे की मी किती प्रमाण वापरलेलं आहे. पावभाजी बनवण्यासाठी लागणारं सर्व साहित्य आपण इथे घेतलेलं आहे. हे फ्रोझन केलेले मटार आहेत. तुमच्याकडे फ्रेश मटार असेल तर तुम्ही तो सुद्धा वापरू शकता. गाजराच्या वरची जी सालं असतात ती सुद्धा मी काढून घेते, कारण मग पावभाजीला कलर खूप छान येतो असं केल्यामुळं. आणि पावभाजीसाठी किंवा कोणत्याही चायनीज पदार्थांसाठी शक्यतो हे जे दिल्ली गाजर असतं ते वापरावं आणि सीझनमध्ये जे गाजर असतं ते थोड्या प्रमाणात वापरलं तरी चालेल, कारण ते जर आपण जास्त वापरलं तर मग भाजीला गोडसर चव येते. इथे मी मीडियम आकाराचं एक बीट घेतलं आहे, ते कट करून घेतलं आहे. त्याचबरोबर 150 ग्रॅमची ही सिमला मिरची आहे, त्याची पण देठं काढून आणि त्याला मध्ये कट करून घेतलं आहे. ही मोठी सिमला मिरची फक्त मी पावभाजी बनवण्यासाठीच आणली होती. त्याचबरोबर आपल्याला इथे ते फ्लावरसुद्धा घ्यायचं आहे. जण फ्लावरचं प्रमाण हे जास्त ठेवतात, म्हणजे अगदीच जास्त ठेवतात, तर बटाट्याचं आणि फ्लावरचं प्रमाण जर जास्त ठेवलं तर मग पावभाजीला आपला कलर छान येत नाही. व भाज्या ह्या प्रमाणातच घ्यायचं आहे. आणि इथे माझं अगदी साधं सिंपल प्रमाण आहे, ते म्हणजे इथे मी 4 बटाटे घेते, त्यासाठी 4 टोमॅटो आणि त्याचबरोबर 4 कांदे, असे मोठ्या आकाराचे कांदे मी घेते. मोठ्या आकाराची सिमला मिरची, म्हणजे जर तुम्ही छोट्या घेतल्या तर 2 सिमला मिरची होतील, त्याचबरोबर 1 बीट आणि 2 गाजर, असं माझं अगदी साधं सिंपल प्रमाण आहे. त्याचबरोबर एक मोठी वाटी एवढे वाटाणे घेतलेत. इथे मी अर्ध्या प्रमाणात अद्रक आणि त्याच्या डबल प्रमाणात लसूण पाकळ्या घेतले. त्याचबरोबर 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि अगदी 1-2 तुकडा एवढा ओल्या हळदीचा घेतलेला आहे. ते सर्व यामध्ये टाकून याला असं दरदरीत वाटून घेतलेलं आहे. जास्त फाईन पेस्ट आपल्याला बनवायची नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. पावभाजी जास्त स्वादिष्ट लागण्याचं सर्वात मेन कारण आहे ते म्हणजे त्याला जो आपण अद्रक लसूणच्या पेस्टचा तडका देतो तो छान बसला तर मग पावभाजीची चव ही खूप छान लागते. आपण ज्या भाज्या घेतल्या होत्या त्या सर्व मी धुवून आणि कट करून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर इथे आपली पूर्ण तयारी झालेली आहे आणि जे फ्रोझन मटार होते त्यामध्ये सुद्धा मी कोमट पाणी टाकून त्याला असं नॉर्मल करून घेतलेलं आहे. बटाटे आणि इतर सर्व भाज्यासुद्धा मी अशा पीसेसमध्ये कट करून घेतलेल्या आहेत आणि माझ्याकडे इथे बीन्स नव्हती म्हणून मी टाकलेली नाही, तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही तीसुद्धा वापरू शकता. त्यानंतर इथे अगदी ग्लासभर एवढं पाणी टाकलेलं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. इथे आपली भाजी शिजते तोपर्यंत आपण पुढची तयारी करतोय. तर इथे आपण कांदा जो घेतला होता तो मी मिक्सरमध्ये न वाटता चॉपरमध्ये असा बारीक करून घेणार आहे, कारण मिक्सरमध्ये वाटल्यानंतर त्याची अगदीच फाईन पेस्ट बनते आणि त्यामुळे तो फोडणीमध्ये थोडा लागल्यासारखा होतो. त्यामुळे बऱ्याच दिवसापासून मी कांदा असा चॉपरमध्ये एकदम बारीक असा कट करून घेते, त्यामुळे तो चांगला भाजला पण जातो, चांगला शिजला जातो आणि त्यामुळे पावभाजीची चवसुद्धा अगदी छान लागते. तर इथे मी हा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. राहिलेला कांदासुद्धा आपल्याला असाच बारीक कट करून घ्यायचा आहे. शिवाय या पद्धतीने आपण चॉपरमध्ये जर कांदा कट केला तर वरून आपण खाण्यासाठी सुद्धा असा कांदा आपण वापरू शकतो. तर त्यानंतर टोमॅटोसुद्धा मी यामध्येच बारीक करून घेणार आहे. हवं असेल तर तुम्ही कांदा टोमॅटो वगैरे हे मिक्सरमध्ये सुद्धा वाटू शकता, हा सर्वस्वी तुमचा चॉईस आहे. इथे आपण सिमला मिरचीसुद्धा बाजूला ठेवली होती, तीसुद्धा आपल्याला बारीक कट करून फोडणीमध्ये ती टाकायची आहे. त्यामुळे सुद्धा पावभाजीला खूप छान अशी चव येते. इथे आपली सर्व पूर्वतयारी झालेली आहे आणि भाजीसुद्धा आपली शिजलेली आहे. आता आपण कुकर उघडून हे चेक करणार आहोत. तर इथे पाहू शकता तुम्ही आपली भाजीसुद्धा अगदी छान शिजली गेलेली आहे. आता आपण फोडणी देणार आहोत. यासाठी मी कढई गरम करत ठेवलेली आहे आणि आपल्याला यामध्ये आता तेल टाकायचं आहे. इथे मी अर्ध तेल आणि अर्ध बटर वापरणार आहे. पावभाजीची फोडणी देताना शक्यतो बटरचाच वापर करायचा, त्यामुळे सुद्धा पावभाजीला खूप छान अशी चव येते. त्यानंतर आपण अद्रक लसूण आणि मिरचीची जी पेस्ट बनवली होती त्यातील 2 चमचे एवढी पेस्ट म्हणण्यापेक्षा त्याला बारीक करून आपण घेतलं होतं ते यामध्ये टाकून याचा कलर चेंज होईपर्यंत याला छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्येच आपल्याला कट केलेली सिमला मिरची टाकायची आहे आणि इथे मला थोडंसं बटर कमी वाटलं म्हणून मी यामध्ये अजून थोडंसं बटर टाकलेलं आहे आणि यालासुद्धा थोडंसं परतून घेतलेलं आहे. आणि खरं सांगू याचा वाससुद्धा अगदी खूप छान येतो आहे आणि याची चवसुद्धा अगदी छान झाली होती. त्यानंतर आपण जो बारीक कट करून घेतलेला कांदा होता तो मी यामध्ये टाकलेला आहे.
पावभाजी बनवताना आपल्याला स्टेप बाय स्टेप सर्व प्रोसेस करायची आहे. असं नाही की सर्व एकत्र केलं आणि एकदमच सगळ्याची फोडणी दिली. जेव्हा कांदा आपला एकदम गोल्डन कलरवरती येईल त्यानंतरच यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. पावभाजी बनवताना शक्यतो एकदम लालबुंद किंवा जास्त पिकलेली जी टोमॅटो असतात तीच वापरावी, यामुळे सुद्धा आपल्या पावभाजीला खूप छान असा कलर येतो. आणि टोमॅटो लवकर शिजलं जावं यासाठी मी इथे चवीनुसार थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता याला आपल्याला थोडा वेळ शिजू द्यायचा आहे. तोपर्यंत पावभाजी बनवण्यासाठी लागणारे पावडर मसाले आपण आता इथे काढून घेतलेले आहेत. टोमॅटो इथे आपलं शिजलेलं आहे. आता यामध्ये आपण पावडर मसाले टाकतोय. एक मोठा चमचा एवढी लाल मिरची पावडर यामध्ये टाकलेली आहे. त्याचबरोबर अगदी पाव चमचा एवढी हळद आपल्याला इथे टाकायची आहे. अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा एवढा धणा पावडर आपल्याला यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर आपल्या पावभाजीला कलर छान यावा यासाठी 1 चमचा काश्मीरी रेड चिली पावडर टाकले आणि अर्धा चमचा आमचूर पावडर टाकली. त्याचबरोबर एक मोठा चमचा पावभाजी मसाला आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. मी डायरेक्ट यामध्ये मसाले टाकलेले आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही एका प्लेटमध्ये हे सर्व पावडर मसाले टाकून त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्स करून यामध्ये टाकलं तरीसुद्धा चालणार आहे. आपले पावडर मसाले छान शिजले जावे यासाठी पावभाजी शिजवताना त्यामध्ये जे पाणी होतं त्यातील अगदी 2 चमचे पाणी मी या कढईमध्ये टाकलेलं आहे आणि ते पाहू शकता तुम्ही छान असं तेल सुटलेलं आहे. जिरा पावडर टाकायला मी विसरली होती. आता यामध्ये मी अर्धा चमचा एवढी जिरा पावडर टाकलेली आहे. त्यानंतर अजून 1 ते 2 चमचे एवढं पाणी यामध्ये टाकलेलं आहे आणि याला आपल्याला छान असं शिजू द्यायचं आहे. आत्ताच तुम्ही पाहू शकता हा जो पावभाजीसाठी मसाला आपण बनवलेला आहे याला कलर किती छान आलेला आहे. आणि आता यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि हा मसाला शिजणं खूप महत्त्वाचं असतं, यामुळेच आपल्या पावभाजीला छान अशी चव येते. आता हा मसाला थोडा शिजतोय तोपर्यंत आपण इथे ही पावभाजीची भाजी आहे ती स्मॅश करून घेणार आहोत. इथे पाहू शकता तुम्ही बीट टाकल्यामुळे आणि आपण दिल्ली गाजरं वापरली होती त्यामुळे पावभाजीला छान असा कलर आलेला आहे. आणि आता आपल्या इथे मसालासुद्धा छान असा शिजला गेलेला आहे. कढईतला मसाला छान शिजल्यानंतर त्याला छान असं तेल सुटल्यानंतरच आपल्याला स्मॅश केलेली भाजी यामध्ये टाकायची आहे. इथे मी थोडंसं पाणी कोमट करून घेतलं होतं आणि इथे चॉपर किंवा मिक्सरचं भांडं आणि हा कुकर जो होता या सर्वांना भाजी आणि मसाले लागले होते, ते धुवून ते पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे, कारण आपल्याला अन्न बिलकुलसुद्धा वाया जाऊ द्यायचं नाही. आपल्याला जेवढी पातळ किंवा घट्ट भाजी आवडते त्यानुसार आपल्याला यामध्ये कोमट पाणी टाकायचं आहे. ही भाजी इथे थोडा वेळ शिजू द्यायची आहे, तोपर्यंत आपण आता पुढची तयारी करतोय. मी कोथिंबीर कट करून घेतलेले आहे, त्याचबरोबर लिंबू आणि खाण्यासाठी कांदासुद्धा आपला ऑलरेडी कट करून घेतलेला आहे.
तर आता इथे आपल्या भाजीला सुद्धा छान असा कलर आलेला आहे आणि छान अशी ही भाजी शिजली गेलेली आहे, इथे पाहू शकता तुम्ही. आणि याचा अगदी घमघम सुटलेला होता. कोणत्याही प्रकारचा फूड कलर न वापरता अगदी नॅचरली आपल्या भाजीला छान असा कलर आलेला आहे. त्यानंतर आपण इथे यामध्ये बटर टाकलेला आहे, त्याचबरोबर वरून कोथिंबीर टाकायची आहे आणि लिंबूसुद्धा आपल्याला आत्ताच पिळून घ्यायचा आहे. यामुळे सुद्धा आपल्या पावभाजीला खूप छान अशी चव लागते. तिखट आणि मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे दाखवलेल्या प्रमाणामध्ये मी पावभाजी बनवली होती, तर 4 माणसांसाठी 2 वेळेसाठी अगदी परफेक्ट प्रमाणात ही भाजी पुरली होती. त्यामुळे अगदी छोटी पार्टी घरी असेल किंवा बर्थडे वगैरे असेल तर त्यासाठी या प्रमाणात आपण भाजी बनवू शकतो. तर इथे आपली भाजी शिजलेली आहे. आता इथे आपण पाव भाजून घेणार आहोत. यासाठी गॅसवरती मी तवा गरम करत ठेवलेला आहे आणि त्यामध्ये 2 चमचे एवढं बटर टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये थोडीशी काश्मीरी रेड चिली पावडर आणि थोडासा पावभाजी मसाला टाकलेला आहे. बटर थोडंसं जास्त आपल्याला इथे टाकायचं आहे, कारण यामध्येच आपल्याला पाव भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये कट केलेली कोथिंबीरसुद्धा आपल्याला टाकायची आहे. या पद्धतीने तव्यामध्ये बटर टाकून त्यामध्ये पावभाजी मसाला, कोथिंबीर टाकून तुम्ही पावभाजीसोबत जर पाव असे बनवून कधी खाल्ले नसतील तर यानंतर जेव्हा तुम्ही पावभाजी बनवाल तेव्हा या पद्धतीने नक्की ट्राय करा आणि तुम्हाला खरंच विश्वास बसेल की हे पावसुद्धा खूप छान लागतात. आणि या पद्धतीने जर आपण थोडं स्पेशल काही करून खाल्लं तर अगदी बाहेर आपण खाल्ल्यासारखा फीलसुद्धा येतो आणि असेच हे पाव खायलासुद्धा खूप छान लागतात. तुम्हीसुद्धा यानंतर नक्की ट्राय करा. आपल्याला या मसाल्यावरती पाव टाकून आलटपलट करून दोन्ही बाजूनी अगदी खरपूस होईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. इथे आपली भाजीसुद्धा तयार आहे आणि पावसुद्धा आपले भाजलेले आहेत. आता आपण ताट वाढायला घेतोय. बारीक कट केलेला कांदा इथे घेतलेला आहे, त्यासोबत बारीक कट केलेली कोथिंबीर आणि लिंबाची फोड मी इथे ठेवले. मस्त खरपूस असे भाजून घेतलेले पाव इथे आहेत आणि भाजीला मी अजून 1 ते 2 मिनटं छान असं शिजू दिलं होतं. त्यानंतर त्यामध्ये अजून एकदा आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि याला आपल्याला एकसारखं करून घ्यायचं आहे. आणि इथे आपण प्लेटमध्ये छान अशी गरमागरम पावभाजी वाढून घेणार आहोत. कलर पाहूनच तुमच्या लक्षात आलं असेल की ही भाजी अगदी चमचमीत अशी बनलेली आहे. छान पावभाजी वाढल्यानंतर त्याच्यावरती छानपैकी लोणी ठेवायचं, म्हणजेच जे आपलं बटर असतं ते, आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर वरून टाकायची, थोडासा बारीक कट केलेला कांदा आपण इथे टाकलेला आहे आणि खाण्यासाठी तयार आहे गरमागरम पावभाजी. आता इथे हा पावसुद्धा तुम्ही पाहू शकता, अगदी मसाला पावसारखा छान झालेला आहे आणि याच्यासोबत आपल्याला ही पावभाजी खायची आहे आणि खरंच ही पावभाजी खूप छान झाली होती. तुम्हीसुद्धा या पद्धतीने पावभाजी नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा या व्हिडिओमधील एखादी गोष्ट जरी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.